छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, हिंदू हृदय सम्राट सरसेनापती श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा महेश दादा तुम आगे बढ़ो, रेश्मा ताई तुम आगे बढ़ो, आपली निशाणी आपली निशाणी.
जय, जय शिवाजी. विजय असो. विजय असो. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. धनुष्यबाण, धनुष्यबाण. ओके.
सर्व मतदार बंधूंना माझा सविनय नमस्कार. आज प्रचाराचा तिसरा दिवस आहे आणि तिसऱ्या दिवसातच आज आपला विजय निश्चित झाला आहे असं प्रत्येक मतदाराच्या तोंडून येत आहे. खूप बरं वाटतं ऐकून. गेली पाच वर्ष जी सेवा केली, जे पंचक्रोशीत कार्य केलंय सदस्य पदावर नसताना सुद्धा, ना आम्ही दोघं, ना ह्या जिल्हा परिषद सदस्य, ना आम्ही पंचायत समिती सदस्य, परंतु सतत सर्वांच्या संपर्कात आणि सतत सर्वांच्या अडचणी जाणून त्या निरसन करण्याचं काम जे केलंय त्याचं आज कुठेतरी पोचपावती मिळते. प्रत्येक घरोघरी जो आशीर्वाद मिळतोय, जी आरती मिळते, याने साफ स्पष्ट आहे का मतदाराचा कौल आपल्याकडे आहे, धनुष्यबाणाकडे. आज सरपंच म्हणून कार्य करत असताना जे कोल्हारे ग्रामपंचायतचं मॉडेल बनवलंय तेच काम आपल्याला पंचायत समिती गणामध्ये आणि जिल्हा परिषद गटामध्ये करायचं आहे आणि त्या उद्देशाने ते विजन ठेवून आपण चाललेले सर्वच्या सर्व उमेदवार आहेत. आ ह्या प्रसंगी फक्त प्रचार किंवा निवडणूक करता येणारा उमेदवार नाही, तर गेली पाच वर्ष संपर्क जमवणारा आज एक त्यांच्या घरातला कुटुंब कुटुंबातला सदस्य आहे अशी वागणूक ज्या वेळेस भेटते त्याच वेळेस त्या कामाची पोचपावती भेटते. ज्या ह्या वाडी वस्त्यांमध्ये, या माणगाव तर्फे वरडीमध्ये आज आम्ही आहोत, या वाडी वस्त्यामध्ये या गावांमध्ये जी केलेली कामं आहेत सदस्य पदावर नसतील, जसे की आम्ही माणगाववाडीमध्ये गेले असता दिवशी त्यांनी सांगितलं आम्हाला पाण्याची समस्या आहे, तर तात्काळ तिथेशी आपण त्याच दिवशी लगेचच जवळजवळ दोन किलोमीटर पाईप मागवून त्यांची पाण्याची समस्या दूर केली. लगेच पुढे गेल्यानंतर बेकरेवाडी, आसरवाडी, धनगरवाडा या परिसरामध्ये गेल्यानंतर त्यांनी सांगितलं आम्हाला रस्त्याची समस्या आहे, आपण तिथे जेसीबीने सर्व रस्ते सुरळीत केले, जेणेकरून तिथली जे पेशंट असतील, जे रुग्ण असतील तिथे रुग्णवाहिका जाऊ शकते, तिथं जी महिलांची, जी विद्यार्थ्यांची आणि जी वयोवृद्धांची आणि माझ्या नागरिकांची गैरसोय होती ती कुठेतरी दूर केली जाईल. या सर्व पंचक्रोशीत काम करताना सदस्य पदावर नसताना जो अनुभव आलाय, ज्या प्रश्न जाणून घेतलेत त्या प्रश्नांचा उपयोग मला आज निवडणुकीचा ज्यावेळेस कौल भेटेल नऊ तारखेला त्यावेळेस मला त्याचा उपयोग होणार आहे. आज ह्या प्रचाराच्या तिसऱ्या दिवशी मी तुम्हाला मी सगळ्यांना वचन देतोय की जे बोललोय ते अद्याप परत केलं आणि कर्ज चालू आहे, परंतु तू ह्या मतदारांना एक एक आश्वासन आहे माझ्याकडून, तुमचा दादा कालही होता, आजही आणि भविष्यात पण राहणार आहे. ज्या गोष्टी कोणीच केल्या नाही त्या गोष्टी तुमचा दादा आणि तुमची वहिनी ताई आम्ही सोबत कटिबद्ध आहोत काम करण्यासाठी. या परिसरामध्ये ज्या ज्या अडचणी आहेत, ज्या ज्या महिलांकडून अडचणी आम्ही ऐकल्यात, त्या अडचणी ज्या वयोवृद्धांकडून अडचणी ऐकल्यात, त्या सोडवून त्या निरसन करून त्या परिसराचा एक चांगला भवितव्य घडवू. जसं आपण कोल्हारे ग्रामपंचायतीमध्ये गेल्यानंतर वयोवृद्धांसाठी बसण्यासाठी बेंचेस उपलब्ध केलेत, तेथील तेथील विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची कुठेतरी गैरसोय होत होती, ती गैरसोय दूर करण्याकरता त्यांच्या फीजचा आपण बघतोय. आपल्या आदिवासी वाडी वस्त्यांमध्ये त्यांना पाणी घरोघरी दिलेलं आहे, त्यांना मीटर दिलेले आहेत, सर्व रस्ते कॉन्क्रीटचे केलेले आहेत, सर्व ठिकाणी स्ट्रीट लाईट बसवलेले आहेत, अँब्युलन्सची व्यवस्था केलेली आहे, प्रत्येक ठिकठिकाणी जिथे गटारांची व्यवस्था पाहिजे त्या गटारांचं नियोजन केलेलं आहे. तर तोच विजन ठेवून आज आपण या पूर्ण पंचक्रोशीत काम करणार आहोत. आणि पूर्ण मतदार हा सुज्ञ मतदार आहे, यांना त्यांच्या दाराशी येणारा कार्यकर्ता पाहिजे, त्यांच्या दाराशी येणारं नेतृत्व पाहिजे. इलेक्शन पुरता येणारं नेतृत्व ओळखून ती कदापि साथ देणार नाही अशी भूमिका त्यांची आज स्पष्ट होते. दुसरी गोष्ट आहे की इलेक्शन हे हौसेमौसेचं काम नाही. आज दोन चार दिवसाचा प्रचार हा इलेक्शन नाहीये. इलेक्शन म्हणजे हा भविष्य आहे आणि आपल्या पूर्ण परिसराचा, आपल्या घरात असणाऱ्या वयोवृद्ध माणसाचा, आपल्या आपल्या घरातल्या मुलांचा, आपल्या प्रत्येकाचा एक कुटुंबाचा भविष्य घडणारा विषय आहे. आणि या विषयाकडे गांभीर्याने लक्ष देऊन आज धनुष्यबाण आपला जी निशाणी आहे त्या निशाणीवरच सर्व सर्व मतदान करणार आहेत असं ठाम आश्वासन आणि ठाम ज्या ठिकाणी मी फिरतो त्या ठिकाणी मला सगळ्यांनी मला विश्वास दिलेला आहे. सगळ्यांनी माझ्याशी, जसं मी त्यांच्याशी वचनबद्ध आहे, जसं मी त्यांच्याशी कटिबद्ध आहे, त्या सर्वच्या सर्व जनता माझ्याशी कटिबद्ध आहे. आणि सर्व जनतेला माझं विनम्र आव्हान आहे की जर इथे आमदार आपले आहेत, खासदार साहेब आपले आहेत, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आपले, त्या नदीच्या प्रवाहामध्ये सर्व सर्व कामे आज जिल्हा परिषद सदस्य आणि पंचायत समिती सदस्य म्हणून जर निवडून दिला तर सर्व कामे त्या प्रवाहामध्ये लगेच निघून जातील. जर मी अडीचशे कोटी रुपयाचे काम छोट्याशा ग्रामपंचायतमध्ये करू शकतोय तर आज ह्या सर्वच्या सर्व ग्रामपंचायती, फक्त चार ग्रामपंचायत ताईंसाठी बाकीच्या आहेत, त्या चार ग्रामपंचायती पाच पन्नास लाख रुपयाची कामं करणं खूप मोठी गोष्ट नाही. मी आमदार कार्यसम्राट आमदार साहेब यांच्या आशीर्वादाने आणि या सर्वच्या सर्वांच्या सहकार्याने सांगू इच्छितोय का इथला विकासाचा विजन आहे त्यामध्ये जर जर म्हणजे विजय निश्चित आहे, विजय निश्चित झाल्यानंतर कोणत्याही प्रकारचा कोणतेही आज जे शब्द दिले ते पाळणारे उमेदवार आहेत, या सर्वांना जाणीव आहे या गोष्टीची. आणखी गोष्ट सांगतो, या माणगाव परिसरामध्ये फिरताना एक गोष्ट, सर्व मतदार इथला परमार्थिक मतदार आहे, सर्व जाणीव ठेवणार मतदार आहे. पाच वर्ष आपल्या घरी आपला पोरगा येतोय, आपला भाऊ येतोय, या गोष्टीची जाणीव सर्वांना आहे असं त्यांच्या बोलण्यात प्रत्येक वेळेस येतंय. त्यामुळे मी निश्चिंत आहे, कारण की मतदार माझ्यासोबत आहे. जरी कोणी किती कटकारस्थान केले, कोणी काय केलं, कोणी कशाही पद्धतीचा प्रचार केला, अपप्रचार केला, तरी मतदार राजा आहे. त्या मतदार बटन दाबताना कोण बघणार नाही, कोण कुठे बघणार नाही, तर सर्व मतदार हे यांनी ठरवले की धनुष्यबाणावरच बटन दाबणार आहे. धन्यवाद.